आज सगळ्यात हाय प्रोटीन असे पौष्टिक मुगाचे आप्पे बनवणार आहे. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी 2 वाट्या मूग घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी तांदूळ. मूग मी 4 वाजता दुपारी भिजायला टाकलेले, तर रात्रभर मी तसेच भिजत ठेवलेले आणि तांदूळ अर्धी वाटी रात्री झोपताना भिजत टाकलेले, ते रात्रभर तसेच ठेवलेले. सकाळी सकाळी उठल्यानंतर 7 वाजता वाटून घेतलं सर्व मिश्रण आणि जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं हलकं पाणी टाकून इडलीसारखं बॅटर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा टाकला, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, सर्व ऑप्शनल आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे सर्व बाजूने. आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडंसं मामूली तेल टाकायचं आहे. गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि लगेचच भांडं तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक एक चमचा असं हे मुगाचं आणि तांदूळाच्या आप्प्याचं मिश्रण टाकायचं आहे. आणि हे हिरव्या मुगाचे आप्पे अतिशय पौष्टिक असतात, म्हणजेच मुगाची क्वांटिटी ही जास्त घेतलेली आहेत आणि मुगाला थोडंसं मोड आलं होतं, थोडं थोडेसे ते मोड बाहेर आलेले सुद्धा होते, म्हणजेच ॲज अ स्प्राऊट असे हे आप्पे आहेत. तर अशा प्रकारे पौष्टिक मुगाचे आप्पे कसे वाटले कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ही साधी सोपी रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि त्यासोबत तुम्ही नारळाची चटणी बनवू शकता. त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की तुम्हाला दाखवेल. 3 ते 4 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे आप्पे ठेवायचे आहेत. नंतर आपल्याला पलटी करायचे आहेत हे आप्पे चमच्याच्या साहाय्याने. चमच्याच्या बॅक साहाय्याने कधीही आप्पे पलटी करायचे असतात. आणि आप्पे पात्रामध्ये आप्पे हे आधी शेवटच्या रोमध्ये म्हणजे शेवटच्या सर्कलमध्ये टाकायचे आणि मध्ये नंतर टाकायचे, कारण गॅस आपला मध्ये असल्यामुळे मधले आप्पे जळतात, त्यामुळे आधी साईडून टाकायला सुरुवात करायची. त्यानंतर परत एकदा पलटी केल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आप्पे हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आप्पे आणि खोबऱ्याची चटणी खायला पण एक नंबर लागते. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पाहत राहा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.